समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Karnataka राज्यातील बेंगलोर येथे झालेल्या राज्यस्तरीय स्नूकर स्पर्धेत बनपुरी तालुका खटाव येथील सुपुत्र प्रवीण प्रकाश माने यांनी क्लिनिकल खेळी करत 3 वेळचा विजेता आणि सध्या कर्नाटक राज्य क्रमवारीमध्ये अव्वल असलेल्या IH मनुदेवला 6 रेड स्नूकर स्पर्धेच्या अंतिम फेरीत 6-4ने पराभूत करत राज्य विजेतेपद पटकावले आहे. ही स्पर्धा कर्नाटक स्टेट बिलियर्ड्स असोसिएशनच्या हॉलमध्ये खेळवण्यात आली. प्रमुख अंतिम फेरीत पहिल्यांदाच खेळत असताना 25 वर्षीय मानेने कुठलाही तणाव न दाखवता सहज विजय मिळवला. 6 रेड स्नूकर प्रवीण मानेने 11 फ्रेम्सच्या अंतिम फेरीत सुरुवातीपासूनच वर्चस्व राखले आणि 6-4 असा विजय मिळवला. मध्यंतरात काही चुका झाल्या असल्या तरी एकंदरीत सामना मानेच्या नियंत्रणातच होता. आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध असलेल्या मानेने सुरुवातीलाच आपल्या खेळीचा सूर स्पष्ट केला. मनुदेवच्या चुकीच्या ब्रेक ऑफनंतर त्याने 33 गुणांची क्लिअरन्स करत सामन्याची चांगली सुरुवात केली. त्यानंतर 39 आणि 32 गुणांची आणखी 2 क्लिअरन्स करत मानेने 3-0 अशी आघाडी घेतली. यानंतर मनुदेवने पुनरागमन करत 3-3 अशी बरोबरी साधली. मात्र त्याच्या एका सुरक्षित खेळातील चुकाचा फायदा घेत मानेने पुन्हा आघाडी घेतली आणि 4-3 केला. शेवटच्या 10व्या फ्रेममध्ये मनुदेवच्या आणखी एका चुकीचा फायदा घेत मानेने 31 गुणांची क्लिअरन्स करत सामना आणि आपले पहिलेच राज्यस्तरावरील विजेतेपद पटकावले. आता माने आणि मनुदेव यांना थेट सप्टेंबरमध्ये देहराडूनमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची संधी मिळणार आहे. प्रवीण हा बनपुरी येथील बेंगलोरस्थित गलाई व्यावसायिक प्रकाश शेठ माने यांचा सुपुत्र आहे. आपणास पहिले राज्य विजेतेपद जिंकल्याचा खूप आनंद होत आहे, असे विजयी मानेने सांगितलं. तर या यशाबद्दल त्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, माननीय आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, युवा नेते विशाल बागल, माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माजी उपसभापती नाना पुजारी, धनंजय क्षीरसागर, हनुमंतराव इंगळे, अशोक तुपे, मधुकर देवकर तसेच गतिमान गणेश मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले. दरम्यान या यशाबद्दल प्रवीण माने यांचे बेंगलोर येथे मित्रमंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी Raghunath Kapse, Harish Patel, Kirtish R, Gagan M, Ulhas Revankar, Kartik BC, Sin Davis, Manudev, Keerthana Pandian, Laxman आदी उपस्थित होते.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, धनाजी काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.